आलेत. मला जाणून घ्यायचंय की किती टन व्हेरिएशन सेटवरती झालेलं आहे.
नाही नाही, म्हणजे पाच पाच दहा ट्रक तर भरतील, खूपच झालेलं. आणि ती म्हणली ते तर खूप व्हायचा, त्याचा मला फायदाच खूप व्हायचा की मला तर म्हणजे सगळे कुठलाही टेक वापरला तरी त्यात कॉमेडीच होत होती.
मैदान खुला.
हा, खुलं होतं आणि मला उलट इम्प्रूव्ह करायला मजा यायची मग की अरे हे नव्हतं का मला, अच्छा आता हे आलंय का, ते करूयात, असं करत आम्ही अख्खं शूट केलं. आणि मजा अजून एक कुठली यायची की ओमीनीच डिरेक्ट पण केली होती ना, सो आम्ही दोघं बोलतोय म्हणजे काय चाललंय सीन ना, तर ओमी म्हणजे हे नवीन मी फर्स्ट टाइम असं काम केलं की आपण अ, करतोय आणि मी त्याला बोलतो की अरे पण हे असं नाही आहे. आणि त्या- त्याचा डायलॉग की नाही नाही हे असंच आहे, कट, नाही नाही हे असंच आहे, कट, नाही नाही हे असंच आहे, तो कट करायचा, तिथनंच व्हेरिएशन घ्यायचा, परत कट करायचा. आणि माझं असं की मी रिॲक्ट होऊ नको हो, <laughs> रिॲक्ट होऊ का नको हो.
हो, या या.
म्हणजे पहिल्या दिवशी मला पण असं वाटतं की जेव्हा तो असं कर आमचा एक शॉट आहे चित्रपटात, तो माझा पहिला दिवस होता आणि ऑफकोर्स आपण चित्रपट जेव्हा सुरू करतो तेव्हा मध मधून सुरू करतो, त्यामुळे एक मधला कुठला तरी आमचा सीन होता आणि ऑब्व्हियसली जरा पहिल्या दिवशी प्रेशर असतं की अ, आपल्याला कॅरेक्टर झेपतंय का, आपण बरोबर बोलतोय का वगैरे वगैरे. आणि अ, माझ्या फक्त नेमक्या त्या सीनमध्ये रिॲक्शन्स आहेत <laughs> आणि हा खूप बोलतोय तिथे, तर हा असा बोलायचा बोलायचा आणि okay cut, I I think we'll just take it from there असं तो म्हणायचा. हां मी काय बो no I think we'll just, तर त्यामुळे मला सुद्धा पॉज रिझ्यूम आणि मी त्याला म्हटलं की let's not do that, <laughs> आपण रोल करत जाऊया. तर मग तो सो ती एक वेगळीच गंमत होती त्याच्यावर. पण नंतर त्यांनी ते लिटरली थांबवलं, लाईक त्यांनी ते थांबवलं.
ओमी, पण तुला कसं म्हणजे तुझं असं झालं का की माझ्यातलं डिरेक्टर कधी संपतोय, ऍक्टर कधी सुरू होतोय, ऍक्टर कधी संपतोय, डिरेक्टर कधी सुरू होतोय, what was happening?
वेल, मला तसं ॲक्टिंगचं सगळ्यांना माहिती आहे मी ॲक्टिंग करतो आहे, पण अ, मी एन वाय यू फिल्ममध्ये गेलेला आहे, तिथे मी शिकला फिल्म स्कूल. नंतर मी एडिटिंग पाच फिल्म्स एडिट केलेले आहे, फीचर फिल्म्स अमेरिकामध्ये. हे लोकांना माहीत नाही.
आणि ह्या फिल्म मध्ये सुद्धा यू
हो, हे ह्या फिल्ममध्ये मी you know leadership घेतलेलं आहे एडिटिंगमध्ये पण, कारण अ, एक विजन होता आणि तो you know to get to that end journey तुला काही पण करायला पाहिजे. आणि मी I have done every role, lightman पण मी काम केलेलं आहे, साऊंडचं काम पण मी केलेलं आहे, पोस्ट प्रोडक्शन, प्री प्रोडक्शन अमेरिकामध्ये खूप काम केलेलं आहे. तर मी एकदम खूप ट्रेनिंग, आणि लोक म्हणतात तू पहिलं कशाला नाही मूवी केलं, मी ट्रेनिंग केलं पण दहा वर्ष असं you know हे दहा वर्षाचं स्क्रिप्ट आहे, तर लोकांना दिसणार ते की किती मेहनत केलेलं आहे. तसं तसं आपण एक you know movie केलेला आहे. आणि You know मला तसं इच्छा होता ॲक्टिंग करायला हे मूवीसाठी, पण मराठी डिरेक्शन ओमी वैद्य हे म्हणजे काय, you know. पण अ, तो विजन होता माझ्याकडे. तो ओनली सगळ्यांनी म्हटलं माझ्या टीममध्ये की तू तूच कर हे डिरेक्शन, तुलाच करणार. पण एक सगळे बेस्ट आमचे डिपार्टमेंट सगळे, ते तुम्ही दुसरे मूवीज बघतात मराठीचे, ते सगळे बेस्ट लोक आम्ही घेतले आमच्या मूवीसाठी. सो मला खूप सपोर्ट होता. आता तुम्ही बघणार आणि म्हणणार वा वा ओमीनी काय केलं, पण खरं माझा पाठी खूप लोकांनी काम केलेलं आहे आणि त्यांचे सगळे नाव हे अ, इथे क्रेडिट्समध्ये येणार. त्यांना you know त्यांना खूप कंग्रॅच्युलेशन्स करायला पाहिजे, you know.
How lovely. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. मला खरं तर खूप छान वाटतंय ओमीचं मराठी ऐकताना. Is it just me की हे बाकीच्यांचं पण होतंय? म्हणजे तो जे पूर्ण वर्णन करून सांगतोय, फॅब.
आणि तो इंटरव्ह्यूज पण सॉलिड मराठीमध्ये देतो.
Thank you.
काहीच नाही, मी बघितलंय काही स्टोऱ्या जिच्यामध्ये
अरे या आईच्या गावात तर मराठी बोलणार पाहिजे, बोलायलाच पाहिजे ना.
ओमी खूप स्पुष्ट मराठी बोलतो, त्यामुळे स्पुष्ट स्पुष्ट मराठी बोलतो.
स्पष्ट, हा.
मला सुप्रिया मॅम तुमच्याकडे यायचंय की तुम्हाला सेटवरती ह्या सगळ्या गोष्टींमुळे किती मजा आली आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
आणि अ, सुप्रिया विनोदनी अ, ती आली अमेरिकाला आमचं ते अमेरिकन शूट करायला. So she came all the way over there just to shoot those scenes.
हा हे हा मोठा वेगळेपणा होता की अमेरिकेत शूट करायचं होतं आणि छोटा क्रू होता अगदी. त्यामुळे ओमीनी आत्ता जे सांगितलं, जी कामं तो करत होता ते मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे की त्यांनी सगळंच पाहत होता तो, सगळंच, सगळीच कामं. आणि एक्सपिरियन्सच्या बाबतीत म्हणायचं तर आत्तापर्यंत मला खूप नटांबरोबर गेली पन्नास वर्ष काम केल्यामुळे एखाद्या नटाची क्रेज अशी गोष्ट नव्हती आणि रत्नाकर मतकरी वडील असल्यामुळे तर घरी पण येणारे लोक होते, त्यामुळे असं नव्हतंच.
Right.
पण जेव्हा मी ऐकलं की ओमी बरोबर काम करायचं आहे तर मी म्हटलं अरे बापरे, कसलं काम आहे, मी विचारलंच नाही. म्हणजे एवढं त्याच्या कामाचं जे काय थ्री इडियट्समधलं आहे की कुठल्याही नटाला कितीही एक्सपिरियन्स, कुठल्याही नटाला असं वाटेल की अरे याच्याबरोबर काम करायचं आहे, हा भेटला नुसता तरी छान आहे.
How nice.
तर ते मला फार होती क्रेज त्याच्याबरोबर तो भेटेल ह्या गोष्टीची. तर हे मला फार विशेष वाटलं माझं स्वतःचं की असं कधी झालं नव्हतं, ते पहिल्यांदा मी अनुभवलं. आणि त्याला पाहिल्यानंतर तो इतका गोड आहे आणि इतका सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारा आहे. आणि मी म्हटलं तसं अमेरिकेमध्ये बरेच इतरही प्रॉब्लेम्स असतात, मुंबईमध्ये ते सगळं पटापटा मिळतात सगळ्या गोष्टी, सगळ्या प्रकारची माणसं, टेक्निशियन्स, ते सगळं नसताना. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे सगळे पत्रकार आहेत, सगळी माणसं आहेत म्हणून सांगावीशी वाटते की आपल्याकडे जे प्लॅनिंग खूप कमी दिसतं मराठी सिनेमांमध्ये, नाही असं नाही, आता खूप चांगलं झालंय पण तरी अजूनही पुष्कळ वाव आहे. तर ते ह्या सिनेमात आम्हाला बघायला मिळालं की सगळी बारीक बारीक गोष्टीचं प्लॅनिंग, स्क्रिप्ट, रेडी स्क्रिप्ट आपल्याला मिळणं ही गोष्ट होती आणि बाकी ही सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थित होतील. ट्रान्सपोर्टपासून ते कामापर्यंत, कॉस्ट्युम्सपर्यंत सगळं खूप व्यवस्थित होतं आणि त्याचं क्रेडिट ह्याला आणि तो म्हणाला तसं त्याच्या टीमला आहे.
How nice, क्या बात है, क्या.